आता जपानसारखी परिस्थिती होते कारण जपानमध्ये तुम्हाला ते पण असेल काय आहे जे माझं पाहिजे तुम्हाला असं म्हणतात की जपानमध्ये एखाद्या दिवशी धक्का बसणार नाही तर लोक आश्चर्य घेतलं रोज उद्धव ठाकरेला धक्का धक्के मला आता धक्का धक्का प्रूफ चालू अशी किती कोण धक्के देतात तो बघूया त्याला काय द्यायचं नाही धक्का त्यावेळेस द्यायचं जेव्हा आता देऊन पुन्हाही दिसतात एखादा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी राजी नाराजी असते सोनालाही तसा कायला घेऊन आला सोमनाजी तुमची त्या नव्या लोक करून घ्यायची गरज नाही आहे एक शिवसेना त्या शिवसैनिक पुण्या शिस्तीचा करायची थोडा कल्ड्या शिस्तीचा पण आता सैनिक मंडळांची पाहिजे थोडेसे काही असतील मी बोलतात पण आहेत आपल्या आले तर पेटण्यासाठी सुद्धा समजून घ्या कारण ही लढाई एकट्या दुकट्याची नाहीये ही लढाई आपली आहे आणि बोलता मी जे जे भेट करणं सगळ्यांना सांगतोय की सगळ्या नावापेक्षा आवडतोच होता आता जे काही रिपोर्ट येते की लोक डोळे पुसत बाहेर पडतात नाही डोळे पुसत पुसते बाहेर पडून पडून आता डोळे उघडून पिकते जातात बाकीच्या गोष्टी मला ज्या काही बोलत आहेत आता सर्व मराठी भाषेने नाही किंवा जे काही बोलत तुम्ही बोले पण आता ही लढाई केवळ आपली इच्छेची नाही आहे तर आपल्या मुळावरती घाव घालणारे हे कसे सरसावले आणि आपल्याच लाकडाचा दांडा करून तो कुऱ्हाड त्याची कुऱ्हाड म्हणून हे शिवसेनेच्या म्हणजे मराठी माणसांच्या मुळावरती भाव राहिण्याचा प्रयत्न करता कारण तेव्हा आपण जर का, का, का एक काय राहिलो तेव्हा त्याच्यातून दिवस करू असं बाकी मोठ्या भाषेतले नाही संघटनात्मक बांधणी करण्याचे आता ते दिवस आहेत येत्या काही दिवसामध्ये कोणतं लागण्याची शक्यता आहे मुंबई महापालिका दोनशे सत्तावीस ते दोनशे आणि त्याच्यानंतर निवडणुका जरी लागेल आदर्श ठेवू लागेल शक्यता एप्रिल मध्ये निवडणूक लागण्याची लाट आहे त्यानुसार आपल्याला जो काय वेळ मिळाला प्रत्येक शाखेमध्ये आपली जेव्हा तुम्ही घ्या विनायक सांगितलं मतदार नोंदणी जरा तपासा सदस्य नोंदणी आपले घटक प्रमुख त्या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला सांगितलं पण एक चांगला कार्यकर्ता शिवसेना प्रमुखांचा विभागप्रमुखांनी दिलेला आहे आणि मला खात्री आहे की गेल्या विधानसभेत जो काय अनुभव आला अनुभव लक्ष घेता ती काही चूक झाली असेल तू चूक आता तुला होणार नाही आणि तिन्हीच्या तिन्ही वॉर्ड मला महापालिकेमध्ये पूर्ण आणि पुन्हा प्रोगेट